Anjali किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आता मी तुम्हाला बनवून दाखवते मस्त अशी गव्हाच्या पिठाची आइस्क्रीम. तर त्यासाठी मी इथं साहित्य घेतले बघा. इथं मी अर्धा लिटर म्हशीचे दूध घेतलेलं आहे. इथं हे 4 चमचे मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. एक बाऊल भरून साखर घेतली आपण. इथं काजू, बदाम आणि वेलची घेतली आहे आणि थोडीशी कस्टर्ड पावडर घेतली आपण. कढई आपली छान तापली आता. त्यात टाकू आपण हे दूध. हे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. हे मस्त आता आपण छान आता याला थोडंसं आटवून घेणार आहे. आता अशा प्रकारे मस्त आपलं आता हे दूध बघा आटलं आहे थोडंसं. ही जी कळीची साय आहे ही पण त्यात मिक्स करूया आपण. आता उन्हाळा आहे सध्या, उन्हाळ्यामुळे रोज काहीतरी असं थंडगार खावं वाटतं. त्यासाठी मी आज ही गव्हाच्या पिठाची आइस्क्रीम बनवते घरगुती. आता दूध आपलं छान उकळते तोपर्यंत आपण इकडे जरा गव्हाचं पीठ घेऊया पाण्यामध्ये थोडं कालवून. हे फक्त 2 चमचे भरून आपण गव्हाचं पीठ घेतलं. ह्यात आता आपण पाणी टाकतोय. आपल्याला पाणी लागणार आहे, मी सांगायची विसरले. थोडं फक्त पीठ कालवण्यापुरतं पाणी घ्यायचं आहे आपण. त्यात गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत आपल्याला, पूर्ण गुठळ्या काढून घ्यायच्या त्यातल्या. अशा पद्धतीने हे 2 चमचे पीठ घेतले. हे पूर्ण आपण थोडंसं अगदी 4 चमचे पाणी टाकून मस्त ह्याला कालवून घेतले. ह्यात एकही गुठळी राहिलेली नाही आहे बघा. आता आपण हे दूध तापले, ह्याच्यामध्ये हे पीठ असं मस्त टाकून देतोय. पूर्ण हे 2 चमचे पीठ आपण जे कालवून घेतलं होतं हे पूर्ण आपण आता ह्या दुधामध्ये मिक्स केलेलं आहे. आता हे आपण हलवत राहणार आहे. असं टाकून झालं ह्याच्यात कालवून मस्त हे एकजीव झाले आता दुधामध्ये मस्त बघा. ह्याला खूप छान असा घट्टपणा पण आला आहे आता. आता आपण इथं जी वाटीभर कस्टर्ड पावडर घेतली आहे ही टाकतोय. ही पण आपण थोडी पाण्यामध्ये कालवून टाकणार आहे आता.
हे पाण्यामध्ये मिक्स केली आपण. मिक्स फ्रूटची ही कस्टर्ड पावडर आहे. आता आपण ही पण ह्याच्यात टाकून देऊया. ह्याच्यामुळं काय होईल तर आपल्या आईस्क्रीमला मस्त एक असा मस्त फ्लेवर येईल. घट्टपणा तर येईलच येईल, पण फ्लेवर पण येईल आणि कलर पण येईल. आता आपला शेवटचा पदार्थ राहिला साखर. आता ह्याच्यात आवडीनुसार आपण ही साखर टाकतोय. एक वाटीभर साखर मी ह्याच्यात टाकली आहे. खूप मस्त वास सुटला आहे बघा. आता हे आपल्याला छान शिजवून घ्यायचे सगळं. आपलं मिश्रण होत आले, आपण टाकू ह्याच्यामध्ये वेलची पावडर. आता हे मस्त आईस्क्रीमचं आपलं बॅटर तयार झाले, थंड पण झाले थोडंसं आता. आता आपण ह्याला हा एक डबा आहे प्लास्टिकचा, ह्याच्यामध्ये मी ओतून घेते. आता एक डबा आहे हा, ह्याच्यामध्ये हे ठेवून दिले मी. आता हे आपण घट्टे होईपर्यंत चांगलं मस्त फ्रीजमध्ये ठेवणार आहे. एक 3 ते 4 तास आपण ह्याला असं मस्त ठेवून देणार आहे. ह्याला आपण फ्रीजमध्ये ठेवू एक 3 ते 4 तासासाठी. एक 3 ते 4 तासासाठी आपण ठेवू ह्याला. आता ही आपण जी आईस्क्रीम दुपारी ठेवली होती हिला आता 5 तास होऊन गेलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया. आता ही छान आता घट्ट झालेली आहे. आता आपण हिला एकदा मिक्सरला मस्त फिरून घेणार आहे. इथं मी मिक्सरचं मोठं भांडे घेतले, आपण तो ह्यात टाकून घेऊया. आता आईस्क्रीम आपण भांड्यात भरलेली आहे. आता ह्याला छान असं आता अशा पद्धतीने आपण ही आईस्क्रीम छान आता एकदा मिक्सरवर चांगले ज्यूसच्या भांड्यामध्ये फिरवून घेतली आहे. आता ही मस्त आपण मिक्सरवर फिरवून झालेली आपली आईस्क्रीम. हिला आपण मिक्सरमध्ये ह्यासाठी फिरवली की हिला खूप असा हलकेपणा आला पाहिजे. जसं आईस्क्रीम पार्लरमधून आपण आईस्क्रीम आणतो अशा पद्धतीने आपली आईस्क्रीम दिसली पाहिजे. त्यासाठी हिला मिक्सरवरनं एकदा काढून घेणं खूप गरजेचं आहे. आता ही पूर्ण झालेली आहे आता मिक्सरवर. आता पुन्हा एकदा आपण ह्याच भांड्यात हिला सेट करायला ठेवणार आहे. बघा खूप छान याला असा फेस आलेला आहे, हलकेपणा आला आहे खूप.
अशा पद्धतीने पुन्हा एकदा मी मस्त ह्या डब्यामध्ये काढून घेतली. आता आपण ह्याला हा प्लास्टिकची ही माझी पिशवी आहे, त्या डब्याला मी प्लास्टिकची एक पिशवी लावली आहे आणि झाकण पॅक करून आपण परत एकदा हिला 3 ते 4 तासासाठी ठेवून देणार आहे. आता जी आपण काल आइस्क्रीम ठेवली ती आपण आता बघूया. काल ठेवली होती मी, कारण की वेळ लागतो खूप, 4 ते 5 तासात काही घट्ट होऊ शकत नाही आपल्याला वाटतं, पण हे फक्त सांगायला झालं 3 ते 4 तासात आइस्क्रीम होती, पण नाही होऊ शकत. खूप मस्त आपली आइस्क्रीम आता तयार झालेली आहे. गव्हाच्या पिठाची आइस्क्रीम केली आहे मी. तो चमचा पुढे आइस्क्रीम आपली झालेली आहे. आता आपण मस्त काढायला घेऊया. का? अशा पद्धतीने बघा खूप छान अशी आइस्क्रीम आपली तयार झालेली आहे. आपण ह्याला वरनं मस्त ड्रायफ्रूट्स टाकूया. अगदी घरगुती, अगदी म्हणजे कधीही जरी मुलांनी मागितलं तर तुम्ही अगदी अचानकपणे मस्त गव्हाचं पीठ घ्यायचं, 2 चमचे दूध घ्यायचं, वेलची पावडर टाकायची आणि छान अशी घरगुती आइस्क्रीम आपण करून देऊ शकतो मुलांना. मुलं पण खुश, आपण पण खुश. तर ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.